पोलादपूर तालुका रहिवासी संघातर्फे 9 फेब्रुवारीला सत्कार समारंभ आणि स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात प्रवीण दरेकर यांच्या हस्ते केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले, माधुरी मिसाळ आणि संतोष मेढेकर यांना नरवीर तानाजी मालुसरे आणि सिंहगड याची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन गौरवण्यात येणार आहे. हा कार्यक्रम 9 फेब्रुवारीला दुपारी 3 वाजून 30 मिनिटाला ते रात्री 8 या वेळेत hotel central park, Deccan Gymkhana, Pune येथे आयोजित करण्यात आला आहे.
आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आमच्या संघटनेच्या वतीने येत्या रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 4 ते 8, स्थळ hotel central park, Apte road, Deccan Gymkhana, Pune येथे आमच्या पोलादपूरवासियांचा, पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणाऱ्या कोकणवासियांचा स्नेहमेळावा, हळदी कुंकू समारंभ त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने आमच्या पोलादपूर तालुक्यातील पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणारी सर्व बांधव समाज आणि महिला भगिनी एका ठिकाणी याव्यात, जेणेकरून आज आमची मुलं बऱ्याचपैकी शिकलेली आहेत. आज मुलांचे जर विवाह जमवायचे झाले तर शैक्षणिकदृष्ट्या मुली जास्त शिकलेल्या आहेत, मुलं कमी शिकलेली आहेत, म्हणून आम्हाला अडचणी येतात. आणि अशा वेळी जेव्हा आम्ही एका ठिकाणी येत असतो तर आम्ही सर्व नात्यागोत्यातली मंडळी आहोत आणि नात्यागोत्यातली मंडळी असतात तेव्हा आमच्या महिला बांधव किंवा पुरुष मंडळी विचारत असतात की माझी मुलगी MBA झालेली आहे, माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे, माझा मुलगा डॉक्टर झालेला आहे. अशा वेळी त्यांची एकमेकांचे भेटी होतात आणि त्यातून कुठेतरी नाती जोडली जातात. अशा अनुषंगानेच हा कार्यक्रम घेण्याचं कारण म्हणजेच की वर्षभरातून एकदा सर्व समाज बांधव एका ठिकाणी यावेत, एकामेकांच्या भेटी व्हाव्यात, विचार विनिमयाच्या माध्यमातून कुठेतरी मार्ग सुटावा. आणि आज आम्हाला सांगायला आनंद वाटतोय, आमच्या तालुक्यातील पुणे शहरामध्ये महिला अतिशय उत्कृष्ट प्रगतीवरती आहेत आणि त्या एका ठिकाणी भेटल्यानंतर काही उद्योजिका झाले आहेत, काही आपापल्या पद्धतीने उद्योग व्यवसाय चालवतात, मुलांची ट्युशन घेतात, अशी काही माहिती होते, जी माहिती याच्याकडून त्याच्याकडे पोचली जाते, त्याच्याकडून त्याच्यापर्यंत, जेणेकरून एकमेकाला त्याचा फायदा कसा होईल हा उद्देश आहे त्याच्या मागचा.